श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. चैत्र पौर्णिमा म्हणजेच हनुमंतांची जन्मतिथी. या दिवशी मोठ्या उत्साहाने हनुमान जयंती साजरी केली जाते. तर बघा, हनुमान मोठ्या भक्ताने श्रद्धेने या दिवशी मारुतीरायांची पूजाविधी करतात. त्रेतायुगात हनुमान यांचा जन्म पौर्णिमेला मंगळवारी झाला होता. यामुळे मंगळवार बजरंगबलींना समर्पित आहे. या दिवशी सुंदरकांड, हनुमान चालिसा, मारुती स्तोत्राचं पठण केल्याने आपल्याला या गोष्टीचं चांगलं फळ मिळतं. या दिवशी जितकी जास्त आपल्याला हनुमान यांची सेवा करणे शक्य होईल तितकी जास्त आपल्याला सेवा करायची असते. त्याचबरोबर बघा, या दिवशी हनुमान यांची मनापासून श्रद्धेने आणि मनापासून सेवा केल्याने आपल्याला लवकर फळ देतात आणि आपल्यावर त्यांचा कृपाशीर्वाद राहतो. त्याचबरोबर बघा, या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला काय करावे आणि काय करू नये हे सुद्धा माहीत असायला हवे. म्हणूनच या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी करणे टाळले पाहिजेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, हनुमान यांची पूजा कधीही सूतक काळात करू नये. म्हणजेच घरात किंवा जवळच्या नातेवाईकाचा जर मृत्यू झाला असेल तर सूतक लागतं. तर या सूतक काळामध्ये आपल्याला हनुमान यांची पूजा करायची नसते. त्याचबरोबर बघा, चिरंजीवी बजरंगबली हे ब्रह्मचारी आहेत. त्यामुळे हनुमान जयंतीला स्त्रियांनी यांना स्पर्श करू नये. या दिवशी ब्रह्मचार्याचं मोठ्या सक्तीनं पालन केलं जातं. म्हणूनच बघा, ज्या स्त्रिया हनुमानांच्या मंदिरामध्ये जातात किंवा प्रवेश करतात तर बघा, त्यांनी हनुमान यांचे दर्शन आपल्याला लांबूनच घ्यायचे आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे. तर बघा, या हनुमान जयंतीच्या दिवशी स्त्रियांनी चुकूनसुद्धा हनुमान यांना स्पर्श करू नये. त्याचबरोबर बघा, हनुमान जयंतीला बजरंगबलीच्या तुटक्या किंवा फुटक्या मूर्तीची किंवा छबी वापरू नये, कारण खंडित मूर्तीमुळे अशुभ फळ मिळते. तर बघा, जर तू आपल्या घरामध्ये किंवा तुमच्या देवघरामध्ये खंडित मूर्ती असतील किंवा काही चिरा पडलेले असतील तर अशा प्रकारे हे देव आपल्या देवघरामध्ये नसावेत. तसेच बघा, हनुमान जयंतीच्या दिवशी मिठाचं सेवनसुद्धा करू नये. तसेच ज्या वस्तू तुम्हाला दान करायच्या आहेत त्यातही मीठ नसेल याची आपण काळजी घ्यायची आहे. तर बघा, ज्यांना हनुमान जयंतीचा उपवास आहे किंवा जे लोक धरणार आहेत तर त्यांनी अवश्य एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की त्या तुम्ही जे पदार्थ खाणार आहोत त्यामध्ये मीठ वापरायचे नाही. तसेच बघा, या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला मांस आणि मद्य याचेसुद्धा आपल्याला सेवन करायचे नाही. तसेच शारीरिक संबंधसुद्धा या दिवशी ठेवू नयेत. तसेच रागाच्या भरात कोणताही अपशब्द वापरू नये किंवा कुणाच्याही मनाचा वाईट विचार करू नये. तर बघा, अशा प्रकारे जर आपण या हनुमान जयंतीच्या दिवशी जर हे काही गोष्टी पाळल्या तर नक्कीच आपल्यावर बजरंगबली हे प्रसन्न होतात. तर बघा, मनात नाही भाव आणि देवा मला पाव अशा प्रकारे जर आपण सेवा केली तर कुठलाही देव आपल्याला पावन होत नाही. म्हणूनच बघा, आपल्याला जी सेवा आपण करणार आहोत ती अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायची असते. त्याचबरोबर आपल्याला काही गोष्टीसुद्धा आपल्याला पाळाव्या लागतात. म्हणूनच या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि हनुमान जयंती ही आपल्याला साजरी करायची आहे.
तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही हनुमान जयंती साजरी केली तर नक्कीच आपल्यावर बजरंगबलीचा वरदहस्त राहतो आणि आपल्या ज्या काही मनोकामना असतील त्या सर्व पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, ज्यांना अनामिक भीती वाटते किंवा काही त्रास असेल किंवा काही शत्रू असतील ते त्रास देत असतील तर अशा प्रकारे जर तुम्ही या गोष्टींचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर या मंगळवारी हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या असतात. तर बघा, या दिवशी आपल्याला जितक्या जास्त सेवा करणे शक्य होईल तितक्या जास्त सेवा आपल्याला करायला हव्यात आणि आपल्याला हनुमान यांची कृपाआशीर्वाद आपल्यावर मिळावा, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहावी. आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे आजारपण नसावे, आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे निगेटिव्हिटी नसावी, आपल्या घरामधील व्यक्तींचे वागणे हे अत्यंत चांगल्या प्रकारचे असावे. यासाठी आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी अगदी काटेकोरपणे पालन करून हनुमान जयंती साजरी करायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.